आमच्याकडे कोणी पाहुणे आले की आम्ही भजीची आमटी बनवतो. तर म्हटलं चला पाहुणे तर आलेले.
आता मी बनवते व्हेज ग्रिल सँडविच. एका ताईंची मला कमेंट आली होती की ताई सँडविच कसं बनवतात ते पण शेअर करा. तर म्हटलं चला आधी पण मी याची रेसिपी दाखवलेली आहे. तर इथे मी गव्हाचा ब्राऊन ब्रेड असतो ना तोच घेतलेला आहे, मैद्याचा नाही आहे. राहुल डाएट करतो ना तर तो हाच ब्रेड खातो. तर याला मी बटर नाही लावलेलं, साजूक तूप लावून घेते. तर साजूक तूप लावल्यामुळे पण याची टेस्ट आहे ना खूप छान होते. एका साईडलाच लावून घेतलं. आणि इथे मी लोखंडी पॅन गरम करत ठेवलेला आहे. हा आहे ना मला the Indus valley कंपनीकडून आलेला होता कास्ट आयरनचा. तर यावरती खूप छान मस्त सँडविच होतं, एकदम क्रिस्पी. आता एका साईडला इथे मी टोमॅटो सॉस लावून घेते. तर थोडासा चमच्याने ना पसरवून घ्यायचा. खालून बटर किंवा साजूक तूप लावल्यामुळे ना ते छान मस्त ब्रेडला लागलं जातं, नाहीतर मग पॅनलाच लागलं जातं. त्यामुळे मी पॅनवरती नाही टाकत. आता यावरती आपण भाज्या ठेवायच्या आहे. तर इथे मी टोमॅटोच्या स्लाईस, कांद्याच्या स्लाईस कापून घेतलेल्या होत्या. शिमला मिरची, गाजर, बीट असं पण टाकू शकता, पण माझ्याकडे त्या भाज्या नव्हत्या, संपलेल्या होत्या. तर इथे मी पनीर वापरते, पनीरचे पण स्लाईस करून घेतले असे आणि त्यावरती पनीर ठेवलं. आता यावरती ना थोडासा ओरिगॅनो आहे ना तो टाकायचा आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स. तर हे मला आहे ना राहुलने शिकवलं, खूप टेस्टी लागतं, मला पण आवडतं. तर मी पण कधी कधी खात असते, तो मला देत असतो बनवून. आणि यावरती आता चिली फ्लेक्स थोडीशी एक्स्ट्रा टाकली मी, थोडंसं तिखट छान लागतं ना. आता यावरती आपल्याला चीज टाकायचे आहे, तर चीज स्लाइस मिळते ना ती पण तुम्ही टाकू शकता. तर इथे मी ना अमूलची ही चीज क्यूब घेतलेली, मोठी मिळते, तर तीच आणली मी. तर तीच बारीक किसणीने ना किसून टाकायची त्यावरती, जसं पाहिजे तसं आपण किसून टाकू शकतो. त्यानंतर यावरती पुन्हा एक ब्रेड स्लाइस ठेवायची. तर त्याला मी थोडंसं मायोनीचं लावून घेते, चमच्याने सर्व बाजूला असं लावून घ्यायचं आहे. आणि ज्या ब्रेडवर आपण भाज्या वगैरे टाकलेल्या आहेत त्यावरती अशा प्रकारे ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण असंच करायचं आहे आणि ठेवून द्यायचं. हे सर्व काही करत असताना गॅसची आच आहे ना खूप कमी ठेवायची आहे, बारीक करून ठेवायचा गॅस, नाहीतर मग ब्रेड खालून करपून जाईल. तर अशा प्रकारे ठेवल्यानंतर वरती पुन्हा मी ना साजूक तूप टाकलेलं आहे. पुन्हा सर्व काही ब्रेडला साजूक तूप लावून घेते. आणि आता आपल्याला हे ब्रेड आहे ना पलटी करायचे आहे, कारण खालची बाजू छान मस्त शेकलेली असेल. हे सर्व काही करोस्तोय ना खालून छान मस्त थोडाफार ब्रेड आहे ना शेकला जातो. तर आपल्याला जवळपास पाच किंवा सात मिनटं आहे ना हे ब्रेड आहे ना पॅनवरती शेकू द्यायचे, म्हणजे भाजू द्यायचे. अशा प्रकारे यावरती एखादी प्लेट ठेवायची आणि जड वस्तू ठेवायची त्यावर, म्हणजे तो छान मस्त सेट होतो आणि भाज्या पण आतमधल्या थोड्याशा वाफल्या जातात. आता मी आहे ना पलटी करून घेते पुन्हा एकदा. तर हे बघा खालून खूप छान मस्त अशा रेषा रेषा दिसत आहे ना. तर ग्रिल पॅनमुळे त्याला खूप मस्त डिझाईन होते, दिसायलाही भारी दिसतात आणि खायला पण खूप टेस्टी झालेले होते. आता पुन्हा हे ना खालून छान मस्त शेकले आहे की नाही बघू. तर हे बघा मस्त छान असे क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहे. तर आता मी दोन्ही पण काढून घेते.
आता याला आपल्याला मधोमध कट द्यायचा आहे, तर तुम्ही असा तिरकस पण कट देऊ शकता किंवा मग सेंटरला मधोमध पण कट देऊ शकता. यासोबत तुम्ही हिरवी पुदिना चटणी किंवा सॉस काहीही खाऊ शकता किंवा नुसते पण, आम्हाला नुसतेच आवडतात तर आम्ही असेच खातो. तर हे बघा खूप छान मस्त झालेले, तुम्ही लहान मुलांना पण करून देऊ शकता. तर मस्त होतात आणि खूप भारी लागतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. चला आता सर्वांना खायला देते पुढे.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आता आहे ना मी ड्रायफ्रूट लाडू बनवले, तर हे बघा खूप सारे बनवले, पण रेसिपीसाठी मी ना एक किलो ड्रायफ्रूट लाडू बनवले. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स येत होत्या की ड्रायफ्रूट लाडूची रेसिपी शेअर करा, तर येईल तुम्हाला रेसिपी तेव्हा नक्कीच बघा. चला आता माझे झाले करून, बाकीचे बनवायचे आम्हाला.
चला रेसिपी झाली, लाडू झाले, घरातली थोडीफार कामं आवरली आणि म्हटलं तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारू. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे उद्या आहे रविवार आणि उद्या आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी पण आहे. तर तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. एका वर्षामध्ये चोवीस एकादशी येतात आणि अधिक महिना जर वाढला तर दोन एकादशी अजून वाढतात. तर सर्वात मोठ्या दोन एकादशी असतात म्हणजे आषाढी एकादशी ज्याला आपण देवशयनी एकादशी म्हणतो आणि दुसरी आहे कार्तिकी एकादशी. आता तुम्हाला माहितीच आहे, बऱ्याच जणांना माहिती पण नसेल की देवशयनी एकादशीचं महत्त्व काय आहे. तर यामागे एक मोठी पौराणिक कथा पण आहे, पण ती मी नंतर कधीतरी सांगेल तुम्हाला. पण उद्या आपले भगवान विष्णू झोपी जातात, ते पण चार महिने, म्हणजे उद्यापासून चातुर्मास सुरू होतो. तर भगवान विष्णू जे पांडुरंगांचं रूप म्हणजे भगवान विष्णू हे पांडुरंगच आहे. तर भगवान विष्णूंची बरेच अनेक रूप आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी मंदिरांमध्ये दर्शनासाठी रांगा लागलेल्या असतात. पंढरपुरामध्ये खूप सारी गर्दी असते. तर उद्या आपले भगवान विष्णू शयन कक्षेत जातात, म्हणजे चार महिने झोपी जातात आणि जो पृथ्वीचा कारभार असतो तो भगवान शंकरांकडे सोपवला जातो, महादेवांकडे. म्हणून श्रावण महिन्यापासून आपण सर्वजण महादेवांची पूजा पाठ करतो, दर्शनाला जातो, उपवास करतो. तर ते सर्व काही तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. तर कार्तिकी एकादशीला मग भगवान विष्णू ना झोपेतून जागे होत होतात, तर तोपर्यंत ते झोपलेले असतात. चातुर्मास असतो तोपर्यंत. चातुर्मासमध्ये पण बरेच नियम असतात, बरेच जण चातुर्मास धरतात, म्हणजे कांदा लसूण विरहित जेवण करतात, उपवास करतात, जे काही पूजापाठ असतात ते करतात, तर ते पण चांगलं असतं.
तर चला आता म्हटलं उद्याची आषाढी एकादशी, सकाळी उठायचे, आंघोळ करायची, देवांची आंघोळ करायची म्हणजे देवांना स्नान घालायचं, त्यानंतर देवांची पंचोपचाराने पूजा करायची, तर उपवास करायचा. आता आषाढी एकादशीला आहे ना आपण सर्वजण उपवास करतो. तसे तर बरेच जण महिन्यातली जी एकादशी असते ना तिचा तिचा उपवास करतात, पण आपण दर महिन्याची एकादशीचा उपवास नाही केला आणि आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी यांचा जर उपवास केला तर आपल्याला बाराही महिने एकादशी केल्याचं पुण्य मिळतं. म्हणून उद्याचा उपवास आपण करायचा आहे. आता उपवास करणं म्हणजे काय? आमच्याकडे तर लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वजण उपवास करतात. उपवास करणं म्हणजे साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, भगरीचे थालीपीठ, पराठे, बटाट्याची उपवासाची भाजी हे सर्व खाणं म्हणजे उपवास करणं असं नाहीये. आता सर्वच जण उपाशी नाही राहू शकत. बरेच जण फ्रूट खातात, कोणी दूध पितं, कोणी चहा पितं, कोणी फराळाचं खातं. आता लहान लहान मुलं सुद्धा उपवास करतात, तर मुलं आवडीने साबुदाणा खिचडी खातात. काही काही मस्त मस्त आपण घरामध्ये पदार्थ बनवतो आणि देवाची पण पूजापाठ करतो. आता उपवास करणं म्हणजे काय, तर आपण दिवसभर देवाच्या सानिध्यात राहणं, देवाचा मंत्र जप नामोच्चार करणं, देवाचं दर्शन करणं, पूजापाठ करणं, देवाची सर्व काही मस्त पूजा आपण मांडतो घरामध्ये. सर्वजण घरामध्ये मग पूजा करतात, घरात धूप अगरबत्ती कापूरचा सुगंध दरवळतो, वातावरण अगदी असं घरातलं प्रसन्न असलं पाहिजे, पॉझिटिव्हिटी वाढली पाहिजे घरामध्ये आपली, तर खूप भारी वाटतं ना. असं बोलत असताना सुद्धा छान वाटतंय. तर दरवर्षी मी तुम्हाला दाखवतच असते मी कशी पूजा मांडते, काय करते दिवसभर, कुठं आपण एखाद्या मंदिरात पण जाऊन दर्शनाला जाऊ शकतो. तर आमच्या सिन्नरमध्ये बऱ्याच ठिकाणी विठ्ठलाची मंदिर आहे, तर त्या ठिकाणी पण खूप छान मस्त सजावट करतात, देवांची पूजा करतात, बरेच जण दर्शनासाठी जातात. तर उद्या जर मी गेली तर तुम्हाला दाखवेलच नक्की. तर म्हटलं चला त्याबद्दलच थोडंसं बोलू तुमच्याशी. तर आता उद्याची तयारी काही जण आदल्या दिवशीच करतात. जसं आपण उद्या काही एकादशीला आपल्याला तुळशीपत्र किंवा तुळशीच्या मंजुळा तोडायच्या नाहीये, एकादशीला तुळशी तोडत नसतात, त्यामुळे आदल्या दिवशीच आपल्याला पानं तुळशीच्या मंजुळा ज्या पूजेसाठी लागतात त्या तोडायच्या आहेत. म्हणजे रात्र होण्याच्या आधीच मी मग अशी मिस्टरांना तोडायला सांगितल्या आणि ठेवायला सांगितल्या बाजूला, कारण रात्रीची तुळशीला हात लावू नये किंवा पानं तोडू नये आपण. तर सर्वात महत्त्वाचं की उद्या भगवान विष्णूंची जी काही रूपं असतात, पांडुरंग विठ्ठल रुक्मिणीची आपल्याकडे आपल्याकडे मूर्ती असते, तर त्यांना पहिले तुळशीपत्र व्हायचं, कारण त्यांना तुळशीपत्र खूप प्रिय आहे. तर तुळशी प मंजुळा असतात त्या त्यांची माळ करायची, मस्त त्यांना व्हायची, पूजा करायची आणि नैवेद्य ठेवायचा, जो काही आपण करू तो नैवेद्य ठेवायचा त्यांच्या पुढे. तर हे सर्व काही प्रत्येकजण करतच. आणि आता एक महिन्यापासून ज्या पायी दिंडी यात्रा निघालेल्या होत्या ना सर्व संतांच्या पालखी, तर त्या पंढरपुरामध्ये जाऊन पोहोचल्या आहे. तिथे पण फार गर्दी असेल, बरेच जण टी व्हीवरती बघतात, लाईव्ह दाखवतात ना. तर मी पण म्हटलं थोड्या वेळाने बघू आपण, नाहीतर उद्या. आणि तिथे खूप म्हणजे खूप गर्दी असते, बऱ्याच जणांचं दर्शन होतं, काहींचं होत नाही. तर ज्यांचं दर्शन होत नाही ते कळसाचं दर्शन घेतात, कारण म्हणतात देव कळसावर असतो आणि सर्वांना बघत असतो. तर एवढ्या गर्दीत सुद्धा देव माणसाच्या रूपामध्ये येऊन सर्वांना भेटतात असं म्हणतात. तर म्हणजे तिथे तर आता काय असेल आपण डोळ्याने बघू शकत नाही, पण आपण जाणवू शकतो की तिथे किती गर्दी असेल. तर सर्व काही संतांच्या पालखी तिथे पोचल्यानंतर सर्व एकमेकांना भेटतात, देवाला भेटतात. आता विठ्ठल रुक्मिणी म्हणजे हे ज्ञानेश्वर माऊलींचे आई वडीलच, ते सर्व बहीण भाऊ तिथे एकत्र येतात, म्हणजे त्यांच्या पालखी येतात. तर हे सर्व काही खूप छान वाटतं ना, म्हणजे जे तिथे भाविक असतील त्यांना ते बघायला मिळत असेल तर ते भाविक किती भाग्यवान असं. आई पण म्हणत होते आम्हाला की आपण पण जाऊ, पण पावसाची सारखी भुरभुर पण चालू आहे आणि मला घरात थोडंसं काम पण जास्त होतं. तर आईला बोलली की आता नको, आता खूप गर्दीमध्ये दर्शन पण व्यवस्थित होत नाही. त्यामुळे मग तिला बोलली की आपण निवांत कधीतरी जाऊ, म्हणजे थोडासा पाऊस उघडल्यानंतर मग आपण जाऊ पंढरपूरला आणि दर्शन घेऊ. कारण माझी पण खूप इच्छा आहे की एक वेळेस मस्त पंढरपूरला जायचं आणि दर्शन घ्यायचं. आणि मला आहे ना विठ्ठल रुक्मिणीची अशी मोठी मूर्ती पण आणायची आहे घरामध्ये. तर म्हटलं ज्यावेळेस आपण जाऊ ना त्यावेळेस नक्कीच आणू. तर चला आता उद्याचं सर्व काही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेलच. आता मला आहे ना स्वयंपाकाची तयारी करायची, कारण आमच्याकडे पाहुणे येणार आहे, तर त्यामुळे चला आज काय स्वयंपाक करणार आहे ते पण तुम्हाला दाखवते.
उद्या आहे आषाढी एकादशी. तर हे बघा आपली मस्त क्यूट अंशू आणि सई दोघी किती भारी दिसताय ना. तर मी ना त्यांचा व्हिडिओ बघत होते, कारण सईची आणि अंशूची रील बनवत होती प्रियंका आणि अर्चना दोघी पण. तर त्यांना दोघींना पण त्या घेऊन गेल्या होत्या वारकरी भवनला आणि शाळेत पण त्यांचा कार्यक्रम होता. तर त्यांची पण छोटी छोटी पायी दिंडी यात्रा काढतात स्कूलचे टीचर लोक. तर सर्व मुलांना आहे ना छान छान मस्त वेशभूषा करून यायला लावतात आणि खूप भारी कार्यक्रम घेतात शाळेमध्ये. तर सई आणि अंशू पण खूप क्यूट दिसत आहे ना, दोघींनी पण मस्त नऊवारी नेसलेली होती आणि दोघींचं पण इथे मस्त फोटोशूट आणि रील काढण्याचं काम चालू आहे. तर खूप भारी दिसत आहे ना. दरवर्षी आषाढी एकादशीला आहे ना प्रत्येक स्कूलमध्ये लहान लहान मुलं आहे ना खूप छान छान वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये येतात. अंशू आणि सई खरंच खूप छान दिसत आहे ना, दोघी पण एकाच स्कूलमध्ये आहे. आणि आरुष आणि शिव सुद्धा तुम्हाला दाखवते पुढे. तर ही बघा छोटीशी खरुताई किती छान मस्त पळते ना, गोंदेश्वरकडे गेले होते ते फोटोशूटसाठी. आणि हे बघा आपले क्यूट क्यूट मस्त विठ्ठल आणि पांडुरंग बसलेले. तर आरुषला पण छान मस्त रेडी केलेलं होतं, जयाने अर्चनाने शिवला रेडी केलेलं होतं आणि दोघे पण खूप भारी दिसताय ना.
तर त्यांनाही स्कूलमध्ये जायचं होतं, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवून देऊ. मला जायला नाही जमलं माहेरी कामामुळे, पण व्हिडिओमध्ये म्हटलं तुम्हाला दाखवू. तर त्यांची पण खूप छान छान मस्त फोटो काढलेले, रील काढलेले.
इथे मी ना कांदा भाजते तव्यावर, थोडासा चांगला ब्राऊन करून घेते. आणि इथे मी ना खोबरं भाजलंय, लसूण आलं घेतलंय.
कोथिंबीर संपलेली, कोथिंबीर काही सकाळी मिस्टरांनी आणली नाही. आज मी ना मस्त भजीची आमटी बनवते. काळा रस्सा, ज्याला आमच्याकडे काळी रशी म्हणतात, आणि कांदा भजी म्हणजे नॉर्मल भजी असते ती. तर आमच्याकडे कोणी पाहुणे आले की आम्ही भजीची आमटी बनवतो. तर म्हटलं चला पाहुणे तर आलेले, कोण आले ते नाही सांगू शकत तुम्हाला, त्यांच्यासाठी स्वयंपाक चालू आहे. आणि इकडे मी कुकरमध्ये ना भात केला, साधा भात, आणि चपात्या झालेल्या आहे माझ्या. तर आता हे वाटण मी ना मिक्सरमध्ये वाटून घेते बारीक.
सर्वात शेवटी आता आहे ना कुरडई आणि भजी तळायची होती, तर मी कुरडई तळून घेते आधी, कारण तेल खरकटं झाल्यानंतर कुरडई मग उठत नाही तेलामध्ये, त्यामुळे सुरुवातीलाच कुरडई तळून घ्यायची असते. आणि मी तळण काढण्यासाठी ना लोखंडीच कढई वापरते, कारण बऱ्याच ताई बोलल्या की लोखंडी कढईमध्येच तळण काढत जा, तर यामध्ये खूप छान मस्त तळला जातो पदार्थ. ही कढई पण मला the Indus valley कंपनीनेच पाठवलेली आहे, खूप क्यूट आहे आणि खूप छान आहे ना, छोटीशी मजेशीर. आणि ह्या कुरडया संध्याताईंच्या आहेत, तर मी तिकडेच कुरडई बनवलेली होती यावर्षी. आणि भजीचं पीठ पण तयार करून घेतलं, तर त्यामध्ये मी उभाच कांदा टाकते, बारीक कांदा नाही कापून टाकत. आणि मस्त गरम गरम भजी बनवते. आता पाहुणे पण आलेले होते, बसलेले होते पुढे बोलताय, तर काहींना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला, त्यामुळे नाही दाखवू शकत. पण असा मस्त स्वयंपाक मी त्यांच्यासाठी बनवला आणि त्यांना जेवायला ताटा वगैरे बनवायची होती मला. तर ही बघा मस्त भजीची आमटी पण बनवली होती मी, मस्त दिसते ना. आपल्या घरगुती काळा मसाला वापरला ह्यामध्ये, फक्त काळा मसालाच टाकते मी रशीला म्हणजे भजीच्या आमटीला. आणि गरम गरम भजी जेवताना स करत होते, त्यांना ताटं पण बनवली. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.